नमस्कार, Daily two point झिरोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अ, अशा एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की ज्यांच्या वडिलांमुळे ठाणे शहराला एक ओळख मिळाली आहेत, कमलेश सतीश अ, प्रधान सर. सर, तुमचं Daily two point झिरोमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आणि म- आमच्या ठाणे शहरातल्या आमच्यासारख्या अनेक तरुण अ, अ, उगवते कार्यकर्ते म्हणा, राजकीय पुढारी म्हणा, यांच्यासाठी एक महत्त्वाचा दुवा जो आहे ते म्हणजे ज्ञानसाधना कॉलेज. आणि आपल्या वडिलांनी ज्ञानसाधना कॉलेजची स्थापना ठाण्यामध्ये केली.
हो.
मला अजूनही आठवतं की ज्ञानसाधना कॉलेज हे कॉलेज त्यावेळी, म्हणजे अजूनही गोरगरीब सर्वसामान्य मुलांसाठी एक महत्त्वाचा टप्पा होता की कॉलेजला ॲडमिशन गंभीर समस्या होती त्यावेळी, डोनेशन्स वगैरे. पण अ, सरांनी त्यावेळी या कॉलेजची सुरुवात केली. नुसतं कॉलेजच नाही तर ठाणे शहरामध्ये ज्याच्यामुळे ठाणे शहराला संपूर्ण महाराष्ट्रात ओळख मिळाली, असं आमचं गडकरी रंगायतन असेल, आमचं स्टेडियम असेल, आमच्या ठाणे शहरातील तलावांच्या तलावांचे सुशोभीकरण असेल, असंख्य कामं ज्यांच्यामुळे झाले ते कैलासवासी सतीशचंद्र प्रधान सर यांचा प्रथम स्मृतिदिन येतो आहे. आणि त्या संदर्भातच अ, माझे मित्र कमलेश यांनी जे काही आखणी केलेली कार्यक्रमाची अतिशय सुंदर आहे. कालच त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या त्या पत्रकार परिषदेमध्ये सरांच्या अंगातले गुण त्यांच्यामध्ये मला दिसले आणि म्हणून आज आपण एक छोटासा इंटरव्ह्यू करतोय. अ, सर, तुमचं स्वागत आहे. आणि अ, मला एक छोटासा एक आपण म्हणतो ना, त्यांच्या सरांच्या मागच्या कार्याचा काही एक उहापोह आपण करूया अ, आणि तुमच्या काही आठवणी. तर अ, कॉलेजची एक सुरुवात कशी झाली, किंबहुना तुमच्या घरातही राजकीय वातावरण असेल, अ, त्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती.
अ, नमस्कार सर. अ, ज्ञानसाधना महाविद्यालय सुरुवात अ, दोन जुलै अ, एकोणीसशे ऐंशी साली अ, झाली. त्यावेळेला न बाबांचे मित्र श्याम फडके न सर, अ, त्याच्यानंतर पी सावराम अ, म, सर, असे दिग्गज बाबांचे मित्र सगळे एकत्र आले आणि या महाविद्यालयाची सुरुवात अ, एकोणीसशे ऐंशी साली झाली. आज दोन हजार पंचवीस साल आहे. सो जवळपास अ, महाविद्यालय आता म, पंचेचाळीस अ, ते सत्तेचाळीस वर्ष होत आलेली आहेत आणि खूप अभिमान वाटतो की मी याच महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. मी अकरावी बारावी या महाविद्यालयातनं शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर दोन हजार पाचपासून मी या महाविद्यालयात अ, दैनंदिन कामं, एस्पेशली ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मी बघायला सुरुवात केली.
मला सांगायला आनंद होईल की ठाणे शहरात जसं मी मगाशी म्हटलं की अनेक राजकीय नेते जे सध्या आहेत त्याच्यातले अनेक राजकीय नेते अ, ज्ञानसाधना कॉलेजमधून तयार झालेले आहेत, आमच्यासारखे काही पत्रकार तयार झालेले आहेत. आणि अ, आता जे आपले ठाण्याचे खासदार आहेत नरेश म्हस्के साहेब, तेही ह्याच अ, कॉलेजचे विद्यार्थी होते. कॉलेजचं वैशिष्ट्य असं होतं सर की अनेक स्पर्धा, कॉम्पिटिशन सातत्याने ज्ञानसाधना कॉलेजमध्ये व्हायचे आणि आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घ्यायचो. तर तुमचा त्याच्यातला जो मला आता परवा तुम्ही जे काल जी आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यात हे सगळे कार्यक्रमाची जी आखणी केली, मला जी मी म्हणालो की मला एक आठवण आली की ज्ञानसाधना कॉलेज हे साधारणतः अशा विविध स्पर्धा, कॉम्पिटिशन्स, एकपात्री किंवा एकांकिका स्पर्धा, असंख्य स्पर्धांनी गाजलेलं असायचं. सर, त्याचा काही अनुभव किंवा आता तुम्ही कशा पद्धतीने कॉलेजमध्ये करतायत त्याची जरा थोडी माहिती द्या ना.
रादर मी म्हणेन की मी नशीबवान आहे की मला महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या अनेक साहित्यिक आमच्याकडे प्रोफेसर म्हणून त्यांनी न काम केलं.
ॲब्सोल्युटली.
सो अशोक बागवे न सर असतील, प्रवीण दवणे सर असतील, प्रज्ञा दया पवार मॅडम आमच्याकडे आहेत. सो असे दिग्गज आमच्याकडे न महाविद्यालय असल्यामुळे आणि बाबांची साहित्यिक क्षेत्रात बऱ्यापैकी ओळख असल्यामुळे खूप साहित्यिक महाविद्यालयात विद्यार्थ्यांसमोर एक उदाहरण म्हणून अनेक कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. त्यामुळे मुलांना खूप चांगल्या गोष्टी ऐकायला न मिळाल्या, खूप चांगल्या गोष्टींचा अनुभव त्याला न न घेता आले आणि हे सगळं न न शक्य झालं बाबांचं दूरदर्शी रादर दृष्टी की मुलांना काय पाहिजे हे सतत सारखं विचार करत राहायचं आणि नवीन नवीन ज्या गोष्टी असतील त्यांनी ते त्यांना फिरण्याची आवड होती. ते प पॉलिटिक्समध्ये खूप ठिकाणी ते न महाराष्ट्रात, भारतात, ठाणे जिल्ह्यात फिरले. त्यामुळे जिथे काही चांगलं दिसेल किंवा चांगली व्यक्ती ओळखीची होईल त्या सगळ्यांना महाविद्यालयात कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलवायचं. ज्या बाहेर चांगल्या गोष्टी असतील त्या महाविद्यालयात कशा आणता येतील ह्याचा ते प्रयत्न न करायचे. त्याकरता व्यवस्थापन मंडळातील सदस्य असतील, त्यावेळेचे प्राचार्य असतील, सगळ्यांशी सविस्तर चर्चा न व्हायची आणि त्यातनं जे काही न निष्पन्न व्हायचं, जे काही चांगलं घडायचं ते सगळं मुलांसमोर न सादर व्हायचं.
ज्ञानसाधना कॉलेज म्हणजे साहित्यिकांची मांदियाळी. प्रवीण दवणे सर असतील, बागवे सर असतील, आम्ही सायन्स साईडचे विद्यार्थी, पण चोरून आर्ट्समध्ये जेव्हा यांचं लेक्चर असायचं तर आम्ही आमचे लेक्चर सोडून त्यांचे लेक्चर ऐकायला जायचो. आणि म्हणून साहित्य क्षेत्रात सुद्धा ज्ञानसाधना कॉलेजचं योगदान आहे. सरांनी आपल्याला माहिती दिली. अनेक चांगले साहित्यिक याच्यातून तयार झालेत. मला अगदी आठवतं प्राध्यापक संतोष राणे सर असतील, जे आमच्याबरोबरच आमच्याच कॉलेजमधनं तयार झालेले विद्यार्थी आहेत, असंख्य आहेत. सर, हा जो सगळा कार्यक्रमांची रेलचेल आहे, आज आपण सर आपल्यात नाही आहेत, त्यांची उणीव तर भासणारच आहे, पण ती भरून काढायला तुम्ही आहात आणि तुमच्यासारखे तरुण व्यक्तिमत्व ज्यांच्या हातात पुन्हा हे कॉलेज आहे की ज्यांच्यामुळे ठाणे शहरातील असंख्य विद्यार्थी घडतायत, तयार होत आहेत. सर, मला थोडक्यात थोडीशी माहिती द्या की पूर्वी जर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स होतं आपल्याकडे, आता काय काय आपल्या कॉलेजमध्ये आहे, कोणत्या शाखा आहेत, कोणत्या अ, अजून विविध हे चालू केलं आहे?
आपल्याकडे ट्रेडिशनल कोर्सेस आहेत, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स ज्युनियर कॉलेजला पण आहेत आपल्याकडे आणि डिग्री कॉलेजला पण आहेत.
बरोबर,
ज्युनियर कॉलेजमध्ये आपण कम्प्युटर सायन्स नवीन ॲड केलेलं आहे.
good,
commerce in I T आणि सायन्स इन I T हेही आपण काळाप्रमाणे नवीन कोर्सेस विद्यार्थ्यांना इंट्रोड्यूस केलेले आहेत. आपण जर डिग्री महाविद्यालयात बघितलं तर रेग्युलर ट्रेडिशनल कोर्सेस बरोबर B S C I T आपल्याकडे आहे.
okay,
त्याच्यानंतर B S C computer science आहे आपल्याकडे, accounting, finance, banking and insurance, नंतर बी एम एम आपल्याकडे आहे आणि मास मीडिया आपल्याकडे आहे. सो आपल्याकडे साधारण हे पाच courses other than traditional courses आपल्याकडे आहेत. आपल्याकडे पी जी मध्ये बघितलं तर तीन एम कॉमचे कोर्सेस आपल्याकडे आहेत. Business advance accountancy, business management आणि बँकिंग अँड फायनान्स हे तीन post graduation courses commerce केल्या विद्यार्थ्यांसाठी आहेत.
okay, commerce side,
सायन्सकडे बघितलं तर M S C I T आहे आमच्याकडे, एम एस सी बॉटनी आहे आणि M S C in physics आहे आमच्याकडे. आम्ही ह्या दहा वर्षात पी एच डी सेंटर पण चालू केलेलं आहे. So P H D in commerce आमच्याकडे आहे आणि P H D in chemistry आमच्याकडे आहे.
क्या बात आहे,
आमच्याकडे आत्तापर्यंत पाच विद्यार्थी हे पी एच डी ज्यांना मुंबई युनिव्हर्सिटीकडनं मिळालेली आहे, असे पाच विद्यार्थ्यांना मिळाले P H D in commerce मध्ये आणि सात विद्यार्थ्यांना पी एच डी इन केमिस्ट्रीमध्ये ते त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळालेली आहे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता आपण जो परवापासून कार्यक्रम करतोय म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आपल्या ह्या सोसायटीच्या अंडर, ट्रस्टच्या अंडर आपण बरेच कार्यक्रम करतोय. कारण पुढचं तारीख काय सरांची आपली एकोण एकोण
ते तारखेनुसार एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गेले.
डिसेंबर एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सर आपल्यातून गेले. तर एक महिनाभर विविध कार्यक्रमांची रेलचेल आहे. आपण एकदा कमलेश सरांकडनं त्याच्याबद्दल जाणून घेऊया की विविध कार्यक्रम, असं नाही की एखाद दुसरा कार्यक्रम ठेवला. मला काल त्याचंच आश्चर्य वाटलं की सरांनी म्हणजे एकदम ठाणे शहरामध्ये कार्यक्रमांची रेलचेल केली. आपण त्यांच्यावर त्याच्याबद्दल त्यांच्याचकडनं ऐकूया. सर जरा माहिती द्या ना त्याची. खूप छान छान कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेले आहेत.
बेसिकली कुठलंही काम करताना तुमची टीम तुमची चांगली पाहिजे. तो टीम वर्क चांगलं असेल तर तुम्ही कितीही छोट्यातला छोटा कार्यक्रम किंवा मोठ्यात मोठा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी किंवा शहरातील नागरिकांसाठी आपण करू शकतो.
ॲब्सोल्युटली,
सो अठ्ठावीस तारखेला गडकरी रंगायतन इथे कार्यक्रम आपण आयोजित करतोय. त्यावेळेला सतीश प्रधान यांच्यावरती एक चित्रफित आपण तयार केलेली आहे.
व्हेरी गुड,
सो ती आपण सगळ्या नागरिकांना दाखवणार आहोत. त्याचबरोबर आपण ठाणे शहरावरती पहिल्यांदा आपण एक गाणं तयार केलेलं आहे. कवी प्रवीण दवणे सरांनी ते गाणं लिहिलेलं आहे. ठाणे अभिमान गीत म्हणून त्याचं नाव दिलेलं आहे, माझे ठाणे आपुले ठाणे. सो हे गाणं आपण ठाणे शहरात त्या दिवशी अर्पण करतोय. त्याचबरोबर आपण विविध मान्यवर जे बोलवलेले आहेत त्यांची भाषणं त्यावेळेला असतील. आपण गडकरी रंगायतन माझ्या वडिलांनी बांधलं हे तर सगळ्यांना माहितीच आहे.
हो,
सो त्यांचं तैलचित्राचं अनावरण आपण त्यावर्षी गडकरी रंगायतनमध्ये करतोय.
क्या बात आहे, छान,
सो त्या तैलचित्राच्या अनावरणा झाल्यावर कार्यक्रम मेन कार्यक्रम सुरू होईल.
सुरू होईल.
त्याच्यानंतर मग डिसेंबरमध्ये आपण अनेक विविध कार्यक्रम आयोजित केलेत. बेसिकली बाबांचा प्रयत्न असायचा की आपण नवीन काय करतोय आणि आपण विद्यार्थ्यांना किंवा ठाणे शहराला आपण काय देतोय. सो आम्ही नेहमीप्रमाणे ऊर्जा सेतू हा एक कार्यक्रम आम्ही करतोय. सो गेली आठ वर्ष आम्ही ऊर्जा सेतूच्या अंडर ठाण्यातल्या विविध एन जी ओ ज्या संस्था आहेत त्यांना आपण कॉलेजमध्ये टेबल स्पेस देतो आणि त्यांच्याकडचे प्रोडक्ट्स आम्ही इथे विकायला त्यांना प परमिशन देतो.
बरं,
आम्ही एकही पैसा त्यांच्याकडनं चार्ज करत नाही आणि त्यामुळे अनेक संस्था गेल्या आठ वर्ष आमच्याशी न निगडीत झाल्या किंवा आमच्याशी जोडल्या न न गेल्या.
व्हेरी नाईस. जोडल्या गेल्या. सुंदर सुंदर.
आणि सो तो प्रोग्राम आमचा आहे साधारण तेरा तारखेला ऊर्जा सेतू हा कार्यक्रम आहे.
तेरा.
त्याच्यानंतर आम्ही ड्रॉइंग
पण प्रोडक्ट्स म्हणजे खाद्यपदार्थ आहेत का?
नाही, विविध खाद्य आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल लोकरीचे न कपडे असतील किंवा काही कैद्यांनी विणलेले न चादरी असतील किंवा हँडमेड सोप असतील.
ओके ओके. हो, बरोबर बरोबर.
सो बेसिकली अशा इको फ्रेंडली न गोष्टी भरपूर किंवा लाकडी टूथब्रश आहेत किंवा अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत, मेणबत्त्या असतील, पुस्तकं न न असतील.
हो हो.
सो अशा विविध गोष्टींचे स्टॉल्स या दिवशी लागले जातात.
व्हेरी गुड. शा आपल्या कॉलेजमध्येच का?
कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये आपलं पी सावराम सभागृह जे आहे तिथे आपण ह्याची अरेंजमेंट करतो आणि तिथे ते स्टॉल्स लागतात करून.
बरं, गुड.
त्याच्यानंतर ड्रॉइंग कॉम्पिटिशन्स आपण घेतोय. सो बेसिकली ड्रॉइंग कॉम्पिटिशन आपण शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी तो एक वेगळा ग्रुप आहे, ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा ग्रुप आहे, डिग्री कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा ग्रुप आहे. ड्रॉइंग कॉम्पिटिशन गेल्या अनेक वर्ष अभिमान फाउंडेशन ह्या बाबांच्या संस्थेतर्फे आम्ही दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये अनेक वर्ष आम्ही घेत होतो.
हो हो.
सो ऑलमोस्ट ती पण आम्ही सतरा ते अठरा वर्ष ती कॉम्पिटिशन आम्ही कंडक्ट केली. नंतर महापालिकेने ते टेक ओव्हर केली आणि ते नंतर ते कंडक्ट करायला त्यांनी सुरुवात केली.
ॲब्सोल्युटली.
त्याच्यानंतर आम्ही बाबा म्हटलं तर ठाण्यात मॅरेथॉन जर इंट्रोड्यूस केली का मॅरेथॉन ठाण्यात रुजवली ते बाबांमुळे.
येस.
सो आम्ही एक छोटीशी रन फक्त ज्ञानसाधना महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही घेतोय. त्याच्यानंतर आम्ही एक बुक एक्झिबिशन ठेवतोय. म्हणजे ॲन्युअल बुक एक्झिबिशन हे दरवर्षी वेगळ्या वेगळ्या कारणाने होतात. सो यावर्षी ते बाबांना डेडिकेट केलेलं असेल बुक एक्झिबिशन. सो त्यांच्या रिलेटेड जेवढ्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या लायब्ररीमध्ये डिस्प्ले होतील विद्यार्थ्यांसाठी. तर महिनाभर विद्यार्थ्यांना तिथे त्यांना बघता येऊ शकेल. त्याच्यानंतर आम्ही एक सेमिनार घेतोय. बेसिकली बाबांनी त्यांच्या कार्यकाळात ज्या काही वास्तू ठाणे शहरात उभारल्या किंवा ज्या काही गोष्टी त्यांनी नवीन ठाणे शहरात दिल्या, सो त्यावेळेचं ठाणं, आत्ताचं ठाणं आणि पुढच्या भविष्यात ठाण्यात काय गोष्टी घडू शकतात, काय असू शकेल, सो ह्या तिन्ही गोष्टी मिळून आपण तसे विषय दिलेले आहेत.
कसं असं
आणि त्याप्रमाणे आपण महाविद्यालयातील विद्यार्थी, प्रोफेसर्स, त्याच्याला आपण ठाणे महापालिका आयुक्तांना पण आवाहन केले की तुमच्या डिपार्टमेंट मधनं लोकांना तुम्ही सांगा की ह्या सेमिनारमध्ये, या कॉन्फरन्समध्ये तुम्ही पेपर प्रेझेंटेशन करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल सुएज डिपार्टमेंट असेल किंवा टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट असेल, सो त्यांचं प्रत्येकाचं काय ना काहीतरी होतं की प- पुढील भविष्यात ठाणे शहरात काय काय गोष्टी कराव्या लागतील ह्याचे जे काय अभ्यास असेल ते सगळ्यांसमोर अ, येतील.
बरोबर.
जी काही माहिती विद्यार्थ्यांकडनं किंवा प्रोफेसर्सकडनं जे रिसर्च पेपर पब्लिश होतील ती सगळी माहिती आम्ही संकलित अ, करून आयुक्तांना आम्ही ते रिपोर्ट सबमिट क करणार आहोत.
सुंदर.
त्याच्यानंतर सेम ह्याच्यात आम्ही एसे कॉम्पिटिशन पण घेतोय. ती शाळेतल्या न- विद्यार्थ्यांसाठी आणि ज्युनियर कॉलेज आणि डिग्री कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. विषय तोच आहे की आ, प- आधीचं ठाणं, आत्ताचं ठाणं आणि फ्युचरमध्ये काय असू शकेल.
आणि फ्युचरमध्ये
त्याच्यानंतर पोस्टर कॉम्पिटिशन आपण डिग्री कॉलेजच्या मुलांसाठी आपण घेतोय. अ, बाबा स्पोर्ट्स पर्सन होते, त्यांना कबड्डी न- हा त्यांचा म- मूळ अ, म- खेळ, म- पूर्वी हुतुतू खेळायचे, नंतर कबड्डी अ, न- म- झाला.
कबड्डी आली.
सो कबड्डीचे सामने आपण मावळी मंडळमध्ये आयोजित केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण स्टेट लेवल जॉब फेअर घेतोय. सो बेसिकली आपण ठाण्यातल्या नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण आवाहन करतोय की तुम्ही इथे जॉब फेअरमध्ये या. सो महाराष्ट्रातनं मधनं म- वेगवेगळ्या कंपनीज इकडे य- येतील आणि मुलांना इंटरव्ह्यूज घेतील. सो आम्ही प्रयत्न करतो की जास्तीत जास्त न विद्यार्थी याच्यात सहभाग व्हावे, जे आत्ता यावर्षी टी वायला आहेत किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि त्यांना जॉब बदलायचा किंवा जॉब मिळत नाही आहे, त्या सगळ्या न- सगळे विद्यार्थी या जॉब फेअरमध्ये येऊन जॉब मिळवण्याचा प्रयत्न करू शकतात. त्याच्यानंतर दोन ब्लड डोनेशन कॅम्प घेतोय.
ओके.
एक ज्ञानसाधना महाविद्यालयात मग घेतोय, तो ह्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी आहे. अ, तो बावीस तारखेला आहे आणि तेवीस तारखेला ब्लड डोनेशन कॅम्प हे ठाणा स्टेशनला न न घेतोय. सो तो सगळ्या नागरिकांकरता न असेल. त्यासाठी आम्ही न कळवा न हॉस्पिटलशी न न टायअप केलेला आहे आणि जे जे हॉस्पिटलशी आम्ही टायअप केलेला आहे. त्याच्यानंतर सो साधारण हे अकरा कार्यक्रम आम्ही अ, घेतोय, नियोजन त्याप्रमाणे केलेलं आहे.
पुढच्या पुढच्या ह्याच्यामध्ये ह्याच्यात सुंदर. अ, विविध कार्यक्रमांनी पुढचा महिना हा आपल्या ठाणेकरांसाठी आहे. संपूर्ण ठाणेकरांना आणि ठाण्यातील अ, तरुणाईला एक आवाहन आहे की ह्या विविध कार्यक्रमांमध्ये त्यांनी सगळ्यांनी जरूर सहभागी व्हा. आणि अ, एक एक ट्रिब्यूट आहे सरांसाठी, एक ही श्रद्धांजली आहे.
हो.
आणि ह्या निमित्ताने अ, कमलेशजींनी जे कार्य हाती घेतलेलं आहे त्याला आपण दुजोरा देऊया, पाठबळ देऊया आणि अधिक जोमाने अधिक मोठ्या प्रमाणात हे कार्य वाढवावं हीच मी सदिच्छा व्यक्त करतो. कमलेशजी, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.
छान.
<laughs> माहीत नाही.
रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily two point zero हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.